Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
स्वर्गीय ॲडव्होकेट मोरेश्वर टेंमुर्डे यांच्या जयंतीनिमित्त भद्रावती येथे स्मृतिगंध कार्यक्रमाचे आयोजन. माजी विधानसभा उपाध्यक्ष तथा विवेकानंद ज्ञानपीठ वरोराचे माजी अध्यक्ष स्वर्गीय ॲडव्होकेट मोरेश्वर टेंमुर्डे यांच्या 83व्या जयंतीनिमित्त दिनांक 4 रोज सोमवारला शहरातील श्री मंगल कार्यालय येथे स्मृतिगंध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमात त्यांच्या चरित्र ग्रंथाचे प्रकाशन करण्यात येणार असून मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. यात तज्ज्ञ डॉक्टरांच्या हस्ते हृदयरोग, मधुमेह, बालरोग, मेंदुरोग, नेत्ररोग, अस्थिरोग आदींसह विविध रोगांच्या तपासण्या करण्यात येणार आहे. याशिवाय विवेकानंद महाविद्यालयाच्या विवेक या वार्षिकांकाचे प्रकाशनही करण्यात येणार आहे. तर संस्थेअंतर्गत असलेल्या शाळा, महाविद्यालयातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्काराचे आयोजन करण्यात आले आहे. महाराष्ट्र कृषी मूल्य अध्यक्ष पाशा पटेल यांच्या अध्यक्षतेखाली होणाऱ्या या कार्यक्रमात मायाबाई टेंमुर्डे, पालकमंत्री डॉक्टर अशोक उईके, मागासवर्गीय आयोगाचे अध्यक्ष हंसराज अहीर, खासदार प्रतिभा धानोरकर, आमदार कीर्तिकुमार भांगडिया, आमदार सुधाकर अडबाले, आमदार करण देवतळे, आमदार संजय देरकर, रवींद्र शिंदे, रमेश राजूरकर, अशोक जीवतोडे तथा स्वागताध्यक्ष पुरुषोत्तम स्वान यांची उपस्थिती राहणार आहे. या कार्यक्रमाचा तथा मोफत आरोग्य शिबिराचा लाभ शहर तथा परिसरातील नागरिकांनी घ्यावा असे आवाहन आयोजकांनी केले आहे. चंद्रपूर जिल्हा प्रतिनिधी सुधीर पारधी सह तालुका प्रतिनिधी लिमेश माणुसमारे.